Audio Jungle. Audio Jungle.
मला वाटतं नारायण सुर्वे सरांचा ज्यावेळेस माझे विद्यापीठ हा कविता संग्रह आला तेव्हा त्यांच्या पत्नीने म्हणजे कृष्णामाईंनी आपलं मंगळसूत्र मोडलं होतं, हे मला पटकन आठवलं. आणि खरंच सरांची कविताही तितकीच मनापर्यंत पोहोचणारी आहे. यानंतर मी संतोष आळंजकर यांना विनंती करते की आपण आपले दोन शब्द मांडायचे आहेत.
पद्मश्री नामदेव ढसाळांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित आपण सर्व माझ्यासोबत ज्यांना वेगवेगळ्या साहित्य प्रकारामध्ये पुरस्कार मिळाले त्यांचं मी अभिनंदन करतो. हा पुरस्कार म्हणजे दोन कारणांनी माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ज्यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त आपण आज उपस्थित आहोत असे पद्मश्री नामदेवजी ढसाळ सर, आणि दुसरं की ज्यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातोय असे चंद्रकुमार नलगे सर. खरं तर ललित गद्य हा थोडा हात सैल सोडण्याचा प्रकार आहे किंवा जे भावना आपल्याला कवितेमध्ये मांडता येत नाही तर थोडा आपण मोकळं होतो त्याच्यामध्ये. आम्ही ज्यावेळेला गाव सोडून, आम्ही म्हणजे आपल्याच सगळ्यांचाच ते विषय आहे की आपण गाव सोडून ज्यावेळेस शहरात जातो तर आपली अवस्था अशी होते की शहरात करमत नाही आणि गाव सोडणं अपरिहार्य असतं. मग कुठेतरी अस्वस्थता येते, गावाची आठवण येते, गावाकडली माणसांची आठवण येते, शहरातल्या गर्दीत आपण कुठेतरी हरवल्यासारखं वाटतो. आणि अशीच भावना आम्ही महाविद्यालयाला जाताना त्यावेळी झालेली. 11वी 12वीला असताना आम्हाला नलगे सरांचा गावाकडची यात्रा हा धडा होता, ललित गद्य, योगीराज वाघमारे सरांचं बेगड नावाचं. आणि मग वाघमारे सरांच्या त्या ललित लेखनातील त्या कथेतील तो नायक गावाकडे येतो आणि त्याची अस्वस्थता कशी होते, नलगे सरांच्या कथेतील गावाकडच्या यात्रेचं जेव्हा वर्णन असतं त्यावेळेस असं गावाकडचं सगळं काही आठवायचं.
हे जे काही गावाकडची ओढ आहे, या ओढीमधून काही लेख तयार झाले. मग त्यामध्ये मातीच्या घरातले दिवस असतील, काही आजोळचे दिवस असतील, काही हायस्कूलचे दिवस असतील, म्हणजे साधारणतः हायस्कूलच्या दिवसापर्यंत हे काही लेख आहेत ते या रानबोलीच्या दिवसामध्ये आहेत. गावपांड्यातली माणसं, काबाड कष्ट करणाऱ्या स्त्रिया, त्यांच्या भोवतालचं जे काही जग आहे ते मी या लेख संग्रहातून व्यक्त होण्याचा प्रयत्न केला आहे. या लेख संग्रहाला जो काही पुरस्कार दिलेला आहे त्याबद्दल मी संयोजन समितीचे आणि मसापाचे धन्यवाद व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.